महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर गुहागर तालुका अध्यक्ष ताज्या पत्म्यांसाठी महान करेला सबस्काईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह काझीसह बावीस जणांवर गुन्हा दाखल बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे अवघ्या तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय पहिला पती लग्नानंतर पळून गेला तर दुसऱ्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या या मुलींच्या बालविवाह प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काजीसह तब्बल बावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला हा सर्व प्रकार शाहूनगर परिसरात घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे बालविवाह प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्यामुळे संबंधितांवर कठोर का कारवाईची मागणी नागरिकांमधून होती आहे काल मुलीचा बालविवाह होणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की ते मुलगीला घेऊन काही लोक पळून जात होते त्यांना तात्काळ पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतलं पोलीस स्टेशनला आणलं त्यानंतर मुलीशी चौकशी केली असतात तिने सांगितलं की तिचा बालविवाह एका तीस वर्षीय इस्माशी करून दिला होता व त्यानंतर त्याची माहिती पोलिसाला मिळाल्यानंतर तात्काळ दुसराही बालविवाह तिचा त्याच ठिकाणी करण्यात आला व ते त्या मुलीला घेऊन निघून जात असताना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले व काल रात्री उशिरा या सर्वांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तत्वशील कांबळे बाल हक्क कार्यकर्ता बीड पलायन करत काल दिनांक बारा रोजी आमच्याकडे बालविवाह झाल्या बालविवाह होत असल्याची तक्रार आली होती तर सदर तक्रारीला तात्काळ आम्ही रिस्पॉन्स दिला, दिला। आणि आम्ही आमची टीम तिथे पाठवली महिला अधिकाऱ्यांसह तर सदर सर्व पीडित बालिकेसह नवरदेव आणि त्याचे नातेवाईक प पलायन करण्याच्या तयारीत होते आणि सदर स्विफ्टचा नंबर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही सदर स्विफ्टला मध्य रस्त्यात गाठून थांबवलं आणि पुढील कारवाई करता पोलीस स्टेशनला आणलं आणि याच्यामध्ये एक चौ तेरा ते चौदा वर्षीय बालवयीन पीडितेचा बालविवाह लावून देण्याचा प्रकार सुरू होता त्या अनुषंगाने मग जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अन्सारी यांच्या तक्रारीवरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून याच्यामध्ये नवरदेव नवरदेवाचे नातेवाईक त्याच्यानंतर सदर याच्यामध्ये लग्न लावून देणारे हे काझी आणि इतर यांना तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एकूण वीस ते बावीस आरोपी आहेत अशा प्रकारचे बालविवाह जर बीड जिल्हा किंवा पुल शिवाजीनगर पोलीस स्टेशन